हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आत्ताच मी आलेले आहे मॉर्निंग वॉकवरून. झाडझूड, अंगणाची जी काही साफसफाई आहे ना ती उठल्याबरोबर केली, पण यांना थोडासा वेळ होत होता, त्यामुळं ब्रश वगैरे व्हायचं आहे. तर आता ब्रश करते. रिदू पण उठला होता, आल्याबरोबर त्याला झोपवलं आणि आता लागते आपल्या रुटीनला. ब्रश वगैरे केला आणि न घड्याळीकडे बघितलं तर खूप जास्त असा वेळ झालेला होता, म्हणून रात्रीच मी शेंगा वगैरे तोडून ठेवल्या. तर भाजीच्या तयारीला घेतलं, कारण की मुलांच्या टिफिनला वेळ नको व्हायला, म्हणून डायरेक्ट किचनला आली. मी ना फ्रेश वगैरे होणार होती, तेवढ्यातच रिदू उठला आणि रिदूला बघता बघता अर्धा तास गेला. त्यानंतर Smitu उठला आणि तो म्हणते की मम्मी आज माझी प्रिएम्बल आहे, असेंब्ली आहे, तर त्याला ते स्टेजवर वगैरे जाऊन परफॉर्म करायचं आहे, त्यासाठी मम्मी मला 5 मिनटं लवकर जावं लागेल. म्हटलं आधीच वेळ झाला आणि अजून मी माझा आवरत बसेल तर मुलांना वेळ व्हायला नको, कारण की असेंब्लीचा दिवस म्हटलं तर थोडंसं 5-10 मिनटं आधी गेलेलंच बरं. त्यासाठी म्हटलं असू दे, आपलं जे काही रूटीन आहे असं काही खूप नित्यनियमाचं नाही आहे की आंघोळ करूनच किचनमध्ये एंट्री. आपली जी काही प्रायोरिटी आहे ती आपली फर्स्ट फॅमिली, मुलं आणि त्याच्यानंतर मग आपलं, कारण की आपण हाऊसवाईफ आहे म्हटल्यावर ह्या गोष्टीचा ताळमेळ आपल्याला याचनुसार करावं लागेल. जर एखादी वर्किंग असेल तर तिला बरोबर त्याच वेळेनुसार जॉबवर वगैरे जावं लागते, पण आपल्यासोबत तशा बाबतीत नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला काही प्रॉब्लेम होत नाही. आपलं रूटीन 10पर्यंत 10:30पर्यंत संपवलं तरी बस होते. आता माझं तर चालू आहे की 10 10:30पर्यंत संपवायचं. आता बघते 10:30पर्यंत जर संपलं ना तर तुम्हाला ब्लॉग रेग्युलर येईल, कारण की जर 12 वाजले तर 12 वाजल्यावर कसं होते, रिदू येतो 12:30ला आणि मग त्याचं जेवण खाऊन होतपर्यंत 2 वाजते. असं जे काही रूटीन आहे ना ते चालून चालू, तर त्याच्यामुळे ब्लॉग जे आहे ते इरेग्युलर होते. पण आता पहाटे उठणं सुरू केलं आणि आता तुम्हाला रेग्युलर ब्लॉग येतील, पूर्ण 30 दिवस तरी रेग्युलर येतीलच येतील. तर चला पटकन भाजीला फोडणी देते, कारण की टिफिन बनवायचं आहे. आता ब्लॉग का बरं येतील आणि का बरं येत नव्हते हे रिझन तुम्हाला कळालंच असेल. तर इथे ना मी आता भाजी बनवायला घेतलेली आहे. साधी सिंपल भाजीची फोडणी असते माझी. जिरं मोहरीचा तडका, त्यामध्ये लसणाच्या ठेचलेल्या किडल्या किंवा आलं लसणाची पेस्ट जर असेल तर मी ते टाकून घेते थोडीशी. त्यानंतर कांदा जास्त प्रमाणात टाकला आणि आता कांदा होतपर्यंत इकडे चहालासुद्धा उकळ आलेली होती, म्हणून चहा पण इकडे अधामधात बघणं चालूच होता, कारण की जास्त उकळलेला चहा खूप छान वाटते. त्यानंतर जे काही आपले बेसिक मसाले आहे, हळद, तिखट, धनिया पावडर आणि थोडंसं मीठ असं टाकून ते छान असं परतवून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ना टमाटर टाकून झाकून ठेवलं. अशा पद्धतीने झाकून वगैरे ठेवलं ना आणि लो फ्लेमवर आपण जी काही मसाल्याची चटणी आहे ती शिजवली ना तर भाजीला खरंच खूप चव येते. जास्त काही याच्यामध्ये मसाले वगैरे टाकायचं काम पडत नाही. आणि माझ्या सकाळची भाजी असू दे किंवा संध्याकाळची असू दे, हप्त्यातून एखादी वेळा मसाल्याची भाजी असते आणि खूपच खूप 2 वेळा, पण अशा ज्या साध्या भाज्या आहे ना त्याच आम्ही घेत असतो. तरी ते चहा वगैरे गाळला, चहा घेतला आणि त्यानंतर लागली परत पोळ्या वगैरे करून द्यायसाठी. मुलांपुरत्या करते आणि मग परत त्यांचं टिफिन वगैरे पॅक करते आणि राहिलेल्या ज्या काही पोळ्या आहे ना त्या मी लगेचच करून घेते मग 5-10 मिनटाच्या अंतरामध्ये. कारण की ते स्वयंपाकाचं कसं असते ना, रेंगाळत आपण जेवढं ठेवलं नाही थोड्या वेळाने होऊ दे, थोड्या वेळाने होऊ दे, आणि इनमिन आपले 4 लोकांचं स्वयंपाकाला दुपार होऊन जाते असं जर केलं तर. त्यामुळे मी शक्यतो टिफिनच्या भाजीमध्येच आपली रेग्युलर भाजी सगळ्यांसाठीची दिवसभराची आणि पोळ्यांसाठी कणिकसुद्धा मी तशीच भिजवून घेते, जेणेकरून डबलचा आपल्याच मागे व्याप नको. आणि नाश्त्याचं जर झालं तर नाश्ता सध्याच कोणाला पाहिजे राहत नाही, सुट्टीच्या दिवशी पाहिजे तेव्हा मग मी बनवत असते आणि खूप आवडीने बनवते सुट्टीच्या दिवशी. हो, तुझं आज काय आहे
माझी आज
ते म्हणून दाखव. Today's day.
Today's day facilities. Today's day facilities. Today is International Literacy Day.
Good. आणि प्रियांबल पण म्हणशील, हे घे बास्केट घे, दोघांचे आहे, जड आहे.
माझी बॅग, एक माझी बॅग.
बाय. हां पकडून बस. बाय बाय, पकडून बस जा. चला मुलं तर आता गेले आणि आता म्हटलं 2-4 पोळ्या बाकी आहे, तर हे सुद्धा ड्युटीवर जाईल तर 2 पोळ्या खाऊन जाते, मग 2-3च पोळ्या काय ठेवू म्हणून आता पूर्णच पोळ्या मी करते आणि मग क्लिनिंगचे कामं करूनच आता डायरेक्ट आंघोळ आणि नंतर मग देवपूजा. असं आजचं रूटीन जे आहे ना ते थोडंसं म्हणजे मनाजोगं नाही झालं, पण ठीक आहे, कारण की आपलं प्रायोरिटी जशी आहे तशी ती मुलांचीच. हे बघा ॲपल काढून ठेवले पण त्यांना खाल्लेच नाही, असे मुलं आहे. कारण खूप टाइमपास करते आणि मुलांचं कसं आहे ना, एक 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 करता करता इतकं उशीर होते की कितीही लवकर उठवलं तरी ते तसंच. आणि सकाळी खायला दिलं म्हटलं ना तर ते अर्धा तास लावते आणि मोबाईलसुद्धा पाहिजे, त्यामुळं थोडंसं टाळते मी. तर आता गेले मुलं, चहा वगैरे तर घेतला, आता डायरेक्ट मी पोळ्या बनवते, कारण की यांची ना ड्युटी असल्यामुळे हेही लवकर जातील आणि मग घर पूर्ण रिकामं राहील, तेव्हा मला व्हॉइस ओव्हर द्यायला खूप चांगलं होते. असा मी योग बघत राहते की ज्यावेळेस यांची ड्युटी राहील 10 ते 5 आणि मुलंसुद्धा शाळेत, तर मी निवांत असते पूर्ण आपलं जे काही ब्लॉग वगैरे करायचं असेल ते, कारण की डिस्टर्ब करायला कोणी नसते, पण असं होत नाही शक्यतो.
कोण ना कोणी घरी असते. हे असले तर मुलं शाळेत असते आणि मुलं जर घरी असले तर यांची ड्युटी, त्यामुळे ते मॅनेज करायला थोडंसं उशिरा होत आहे, पण ओके आहे, करून घेईल मी. इथे ना काल डोसा बनवला होता, त्याचं थोडंसं थोडंसं बाकी होतं, म्हणजे बनवलेला तो रेडीमेडच, तर त्यालाच थोडंसं तव्यावरनं गरम केलं पोळ्या झाल्यावर आणि तोच नाश्त्यामध्ये घेऊन घेतला. असं काही रात्रीचं शिल्लक असेल ना तर मी पोळ्या वगैरे असेल तर त्याच्या जे काही कुटके वगैरे म्हणतो आमच्या इकडे, तर ते बनवून घेते. भात वगैरे असेल तर ते फ्राय करून घेते आणि असा झटपटवाला नाश्ता असते, म्हणजे असं स्पेशलवाला नाश्ता जो आहे तो सुट्टीच्याच दिवशी मी बनवत असते. तर आता इथे ना भांडे वगैरे घासून घेते आणि आंघोळीला पाणीसुद्धा लावून घेतलेलं आहे. तर हे जे रूटीन आहे ना आंघोळीचं ते माझं प्लस मायनस होते, कारण की मला माहिती आहे की मी कितपर्यंत मॅनेज करू शकते आणि जर ज्यावेळेस होत असेल ना की आंघोळ करून मी मोकळी होईल तर त्यावेळेस मी पहिले स्वतः फ्रेश वगैरे होते आणि त्यानंतर बाकीचे कामं करायला घेते. तर आता असं वेळेनुसार प्रायोरिटी असते, कारण की मुलांचं शाळेमध्ये पाठवणं वेळेवर तेही खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ना अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या कराव्याच लागते. आणि रिधू ना सुरुवातीला खूप छान शाळेमध्ये जायचा, पण आता ना तो शाळेत रडत तर नाही जाताना, पण त्याचं जे काही चिडचिड आहे ना ती अशी वेगळीच असते आणि त्याला थोडंसं ना एकदम असं काळजीने हँडल करावं लागते. त्यामुळे थोडासा वेळ जो आहे तो माझा चालला जातो. पण असो, आपल्या मुलांना वेळ देणं हे आपलंच काम आहे. तर इथे ना गॅस ओटा वगैरे क्लीन झाला आणि त्यानंतर शेगडी वगैरे ना मी अशी सकाळच्या वेळी धुते. जर रात्रीच्या वेळी काही तेलकट वगैरे तळण वगैरे झालं तरीही धुवून घेते. आणि जी काही पाण्याची बॉटल आहे तीसुद्धा रोजच्या रोज जेव्हा सकाळची मी भांडे घासते ना त्यावेळेस क्लीन करते आणि परत ती संध्याकाळी जेव्हा मी नळ येते तेव्हा पुन्हा रिकामी करून परत भरत असते. म्हणजे की एक बॉटल भरून ठेवली की मुलांना 10 वेळा ग्लासमध्ये पाणी द्यायचं काम पडत नाही आणि ती वरच्यावर रिकामी होते, त्यामुळे प्लास्टिक आहे तर काही प्रॉब्लेम होत नाही. तर इथे आता गॅस जो आहे तो कपड्यांनी परत पुसून घेते, कारण की जेव्हा मी भांडे वगैरे धुते ना ते परत परत गॅसवर पाणी वगैरे सांडते आणि मग ते जे पाण्याचे डाग असते ना ते चांगले दिसत नाही, खूप उमटल्यासारखं वाटते आणि ओटा जो आहे ना तो खूप असा मॅसी पडल्यासारखा वाटतो. जरी त्याच्यावर काही पसारा नसेल ना, रिकामा जरी असेल तरी असं वाटतं की त्याच्यावरून आपण हातच फिरवलेला नाही आहे. त्यामुळे परत एकदा छान असा ओला कपडा घट्ट पिळून घेते आणि छान असा ओटा जो आहे तो पण पुसून घेते आणि तेलाचे काही डबे वगैरे असेल ते सुद्धा मग याच कपड्याने मी पुसते. तर हा जो कपडा आहे ना तो फक्त आणि फक्त ओट्यावरच यूज करते, त्यामुळे सगळीकडे मी वापरते तिथे डबे वगैरे पुसायला. आणि नंतर शेवटचं सगळ्यात माझं काम म्हटलं तर पोछा लावायचं, कारण की ओटा जेव्हा आपण स्वच्छ करतो ना तेव्हा काही प्रमाणात पाणी जे आहे ते खाली पडतेच आणि ओट्यावर जर काही कणकीचं वगैरे पडलेलं असेल, भाजीचं असेल आणि काहीतरी असतेच असते आपलं, कारण की स्वयंपाक म्हटल्यावर थोडंसं राडा होतो आणि ते मग खाली पडलं की चांगलं वाटत नाही, म्हणून पोछा लावताना ना तो उचलल्याही जाते जरी आपण डबल झाडू नाही मारला तरी पण. आणि जर वाटलं मला तर मी डबल झाडू मारतेच. तसं तर वॉकिंग करून आल्या आल्या माझं झाडझुडीचं ठरलेलंच असते, ते झालं की मग मी बाकी स्वयंपाकाला वगैरे घेते किंवा मग आंघोळ करून स्वयंपाक. असं माझं रूटीन जे आहे ते सध्याचं सेट झालेलं आहे. पण असं काही माझा नियम नाही आहे की आंघोळ करूनच स्वयंपाक करायचं किंवा असं वगैरे. तर मी वेळेनुसार त्या सगळ्या गोष्टीला प्रायोरिटी देते. आणि सण वगैरे असला तर मग आपल्याला तेवढं समजतेच की नाही या गोष्टी नैवेद्य वगैरे करावे लागते जेवणाच्या, तर आपण तेवढं तर पाळतो. आणि मुलांना सणाच्या दिवशी सुट्टी असते तर थोडंसं निवांतमध्ये मी सगळ्या गोष्टी मॅनेज करत असते. तर आता इकडे मागचं अंगणसुद्धा झाडून घेतलं, छान पाणी टाकलं.
छान मस्त आता आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाली. आणि बघा 10:15 म्हणजे 10:20 झाले आणि आता कामं जे आहे ते पूर्ण झाले. फक्त देव धुवतपर्यंत, डोकंही धुतलं तरी पण एवढी गरमी होत आहे आणि देव वगैरे धुवतपर्यंत ना खूप गरम होत आहे आज. तर चला देव वगैरे धुवून घेतले आहे आणि आता ना मी बसते एडिटिंगला. 10:15 वाजता बसते, 12:30पर्यंत निवांत आहे आता. पण मधामधात कपडे वगैरे होत राहते तर ते पण बघावं लागते. तर आता कपडे वगैरे झाले की ते बघते आणि पहिले एडिटिंग करते.
थंडा.
आता आम्ही निघालेलो होतो अष्टविनायकला जाण्यासाठी. ते कसं काय ते तुम्हाला पुढे समजणारच आहे. तर इथे ना गणपती वगैरे बसलेलं होतं आणि तिथे ना थीम होती आणि या अशा बर्फील्या पहाडातून आपल्याला जायचं होतं. छान असं वाटत होतं की तिथे ना स्नोफॉल वगैरे सारखंच आहे सुरू, म्हणजे स्नो नव्हता पडत पण तिथे असं पाणी जे आहे ना ते पूर्ण थंडगार होतं बर्फाच्या पाण्यासारखं. आणि त्याच्यातून जाऊन मग समोरसुद्धा एक असं टाक्यासारखं बनवलं, याच्यामध्ये तर इतकं गार वाटत होतं. आणि त्यानंतर ना आता आपण घेणार आहोत अष्टविनायकाचे दर्शन. तर हे मयुरेश्वर आहे मोरगावला, चिंतामणी आहे ओझरला आणि त्याचनंतर बल्लाळेश्वर पालीला. खूप जणांना माहिती नाही आहे ह्या गोष्टी. वरदविनायक महड, त्याच्यानंतर सिद्धविनायक सिद्धटेकला आहे आणि श्री गिरिजात्मकम हे आहे लेण्यांद्रीला. आणि तुम्हाला एक याच्यामधली सगळ्यात मोठी स्टोरी माहिती आहे का, ते मी सांगते पुढे तुम्हाला. विघ्नहर्ता गणपती आहे ओझरला आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचे जे काही गणपती बाप्पा आहे महागणपती ते आहे रांजणगावला. तर ही जी स्टोरी आहे ना ती आपल्या मंगलाष्टकामध्ये दडलेली आहे. जे आपले मराठी मंगलाष्टक आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही तो कडवा जाऊन वाचा, तर तुम्हाला नक्कीच समजेल की याचं मिनिंग काय आहे ते. मंगलाष्टक नक्की जाऊन वाचा. तर इथे ना छान अशी थीम होती, शंकरजीचं पहाड होतं आणि ते दर्शन घेतल्यावर मग गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि नंतर मग आम्ही बघायला गेलो गडचिरोलीचा राजा. तर तिथे पण सुंदर अशी थीम होती, ती म्हणजे की साईबाबाच्या दर्शनाची शिर्डीची.
तर सगळ्यात पहिलं असं वॉटरफॉल वगैरे होतं आणि साईबाबासोबत बघा गजानन महाराजांचं दर्शन झालं, स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन झालं, दत्तगुरूंचं दर्शन झालं आणि त्याचबरोबर साईबाबांचं सुद्धा. हे सगळे चारही देवतांचे जे काही वार आहे ना ते गुरुवार आहे. तर इथे दर्शन घेतलं, छान फाउंटेन होतं तिथे, तेही बघितलं. आणि त्यानंतर हे बघा द्वारका माई, ज्यांनी कुठे बघितली नसेल ना त्यांनी इथे आल्यावर खरंच त्या गोष्टी फील केलेल्या आहे. आणि हे जर मंदिर बघितलं तर असं वाटते प्रत्यक्षात आपण शिर्डीला जाऊन पोचलो. एका क्षणी मला खरंच तसंच वाटलेलं होतं. आणि त्यानंतर आम्ही बघितलेलं आहे गडचिरोलीचा राजा. तर असं थोडंसं शॉर्टकट जे दर्शन आहे ना ते घेतलेलं होतं, कारण यावेळेस गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाऊ जाऊ म्हणून आम्ही शेवटच्या 1-2 दिवसावर गणपती बघायला निघालो. आणि एक दिवस तर असं झालं की गणपती बघायला निघालो, पाऊस आला, घरी रिटर्न आलो. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी थोडंसं साईडला गणपतीचं जेवण होतं म्हणून जेवण वगैरे करून निवांत झालेलं होतं आणि 9च वाजलेले होते, म्हणून म्हटलं चला एक फेरफटका मारून येऊ. आणि जो काही गडचिरोलीचा राजा आहे तो बघितला. त्याच्यानंतर 2-3 गणपती बघितले रेस्ट हाऊसचा वगैरे आणि नंतर घरी परतलो. तर हा काही छोटासा व्लॉग आहे ना तो मी इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.